पाहूयात पुढची बातमी. सरकारी मदतीमधून बँकेने कर्जवसुली केली आहे. घरकुल, पीक विमा, कपाशीचे आलेले पैसे बँकेने घेतले आहेत. हतबल झालेल्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलंय. घरकुल, पीक विमा, कपाशीचे आलेले पैसे बँकेने घेतले आहेत. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी, पाहूयात.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल पाटील आहेत. या ठिकाणी शेतकऱ्यांना घेऊन ठिय्या आंदोलन करतात, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. दादा, मला सांगा, अशा पद्धतीनं शासनाचे स्पष्ट निर्देश आहेत की कुठल्याच प्रकारे जर शेतकऱ्याच्या खात्यात पैसा येत असेल तर पीक कर्ज खात्यात ते काटून घेता कामा नये, तरीही बँक कापते.
अक्षरशः या बँकांची ही मुजोरी म्हणावं लागेल, कारण की आधीच आमच्या सोयाबीन कापसाला भाव नाही, आमच्या तुरीला भाव नाही. ज्यावेळेस आमचं तूर, सोयाबीन, हरभरा मार्केटला येते त्यावेळेस याचे भाव पडतात. आणि हे एवढं सगळं होत असताना आता कापसाचे पैसे तुम्ही आमच्या जर घरकुलाच्या शासनाने आम्हाला घरकुल बांधण्यासाठी पैसे दिले, ते घरकुलाचे पैसे तुम्ही त्या याच्यात कर्ज खात्यात तुम्ही वळते करता. तुम्ही आमच्या अतिवृष्टीचे शासन आम्हाला मदत करते किंवा तुम्हाला मदत, फक्त नावालाच मदत करता का? सन्माननीय Devendra Fadnavis यांनी सत्तेत येण्यापूर्वी 100 दिवसाच्या आत कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं आणि त्या शब्दावरच ते सत्तेत आले. एवढं सगळं झालं, परंतु Devendra Fadnavis साहेबांनी अजूनही अद्यापही कर्जमाफी केली नाही.
या ठिकाणी शेतकऱ्यांचे पैसे कापले गेले, जे शेतकऱ्यांचे पैसे कापले गेले त्यांना आपण या विचारू. दादा, कशाचे पैसे आले होते, किती रुपये आले होते आणि काय म्हणतात बँकवाले, का कापले?
घरकुलाचे पैसे आले होते, घरकुलाचे पैसे काटले. ते म्हणतात वरून सिस्टम आहे तिथून त्यांनी काटले.
किती रुपये आले होते?
ते आले होते 40,000 रुपये, 26,000 रुपये काटून घेतले त्याने, 15,000 काढले होते.
आता कसं बांधसाल घर मग?
आता काय तर सर त्याची रेती वगैरे सर रस्त्यात पडलेला आहे.
अत्यंत धक्कादायक संपूर्ण प्रकार आहे आणि या प्रकारावर आता बँक प्रशासन काय निर्णय घेते ते देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, Buldhana.